दत्तवाडात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान कार्यशाळा व विशेष गावसभा संपन्न. 17 सप्टेंबर पासून सुरू होणाऱ्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत समृद्ध पंचायत राज अभियानाच्या पार्श्वभूमीवर दत्तवाड इथं कार्यशाळा व विशेष गाव सभा रत्नाप्पाण्णा कुंभार सभागृहात पार पडली. ग्रामीण भागातील स्थानिक स्वराज्य संस्थांना प्रोत्साहित करून त्यांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर 2025 अखेर मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवण्यात येणार आहे. या अभियानाअंतर्गत उत्कृष्ट काम करणाऱ्या ग्रामपंचायती, पंचायत समिती, जिल्हा परिषदांना तालुका, जिल्हा व विभाग व राज्यस्तरावर पारितोषिकं देऊन गौरवण्यात येणार आहे. आळस झटकून ग्रामस्थांनी, युवक मंडळे, बचत गट व महिलांनी या अभियानात सहभागी होऊन हातभार लावण्याचे आवाहन सरपंच चंद्रकांत कांबळे यांनी केलं. दत्तवाड येथील 140 बचत गट सहकार्य करणार आहेत. स्पर्धेविषयी करावयाची कारवाई संदर्भात ग्रामविकास अधिकारी संतोष चव्हाण यांनी माहिती दिली आहे. सुशासनयुक्त पंचायत, सक्षम पंचायत, जलसमृद्ध व हरित गाव, मनरेगा व इतर योजना, गाव पातळीवरील उपजीविका, विकास व सामाजिक न्याय, लोकसहभाग व श्रमदान, नाविन्यपूर्ण उपक्रम यावर 100 गुणांचं गुणांकन होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जन्मदिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. लेफ्टनंट प्रियांका खोत यांचं अभिनंदन करण्यात आलं. पेयजल योजना पूर्ण करण्यासाठी सर्व प्रकारचं मत सहकार्य देण्याचं अभिवचन माजी उपसरपंच राजगोंडा पाटील यांनी दिलं. समुद्र कांबळे यांनी सविस्तर माहिती दिली. यावेळी मुख्याध्यापक सतीश येळगुडे, दिलीप शिरढोणे, उपसरपंच रफिक मुल्ला, कुमार सिदनाळे, मिलिंद देशपांडे, ग्रामपंचायत सदस्य संजय पाटील, संगीता विभुते, भैया चौगुले, करिश्मा शिंदे, सुप्रिया पाटील, सूर्यकांत चौगुले, नंदकुमार घोडके, मंडलाधिकारी नितीन कांबळे, ग्राममहसूल अधिकारी मुजावर यांनी मनोगत व्यक्त केलं. याप्रसंगी ग्रामपंचायत सदस्य, नागरिक, बचत गट, महिला, आशा वर्कर्स, अंगणवाडी सेविका, मदतनीस मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवार न्यूजसाठी इसाक नदाफ, दत्तवाड.